आज चैत्रवारीनिमित्त पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात विविध फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. गाभारा, सोळखांबी, संत नामदेव पायरी या ठिकाणी विविध प्रकारच्या फुलांनी सजावट करून मंदिराला आकर्षक रूप दिले आहे. गुलाब, कमळ, झेंडू, चाफा, शेवंती यांची सजावट भाविकांच्या नजरा वेधून घेत आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
श्रींचा गाभारा, सोळखांबी आणि श्री संत नामदेव महाराज पायरी या ठिकाणी विविध फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. कामिनी, गुलाब, झेंडू, ऑर्किड, चाफा, शेवंती, अस्टर, कमळ आदी फुलांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला असून ही सुंदर सजावट पुण्याच्या राजेंद्र पंढरीनाथ नाईक यांनी सेवाभावी तत्वावर विनामूल्य केली आहे.